जरांगे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तसेच भुजबळांना देखील शिव्या देतात काही महाराष्ट्रातील नवी संस्कृती मंत्री छगन भुजबळ म्हणून जरांगे यांनी महसूल अधिकारी एस पी या अधिकाऱ्यांचा मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री आणि छगन भुजबळ यांना देखील शिव्या देत असून आता महाराष्ट्रात नवीन संस्कृती उदियास आलेली असल्याची प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला दौऱ्यावर आला असताना दिले लोकसभेचे जागा वाटप महायुतीच्या बैठकीत ठरेलच पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चार जागांवर दावा करणार शिंदे गटाला जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या राष्ट्रवादीला मिळणं अपेक्षित आहे असं देखील भुजबळ यांनी म्हटलंय जे काय त्याच्यात विशेषतपणे काय वाटतं आता एवढे मराठा समाजाचे नवोदित नेते जे आहेत जरांगे त्याने तर तिथले ते असलेले जे आहेत महसूल आयुक्त एस कलेक्टर सगळ्यांना म्हटलं भाडखाऊ आहे तुम्ही आलं नाही का वाचलं नाही का ऐकलं नाही का तुम्ही <laughs> ना, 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 का परत ढोंग करता तुम्ही पण आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना अजितदादांना फडणवीसला छगन भुजबळला आईवरून शिव्या दिल्या ऐकल्या की नाही सगळ्यांनी मग आता एवढे मोठे नेते काय ते आई बहिणीवरून शिव्या देत आहेत मुख्यमंत्र्यांपर्यंत तर बाकीच्याचं काय घेऊन बसलं आता एक नवीन संस्कृती महाराष्ट्रामध्ये मा उदयाला येत आहे शिवीगार घ्यायची असंच म्हणायचं ना की तुमच्यावर तर सतत म्हणजे एकेरी उल्लेख करणार किंवा तुम्हाला टारगेट आहे हे सगळे आज आजही सुरू पण त्याची ते तेच संस्कृती आहे ती आणि तो नेता आहे आता मोठा तो तिथं जो झोपणारां तिथून सांगणार की हे करा हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे ते झालं पाहिजे नाहीतर परत उपोषण तांबडतो आम्ही धावा धावा होणार काय चाललं काय आणि काय दु दुकानं बंद करा त्या गाड्या जाणार हे काय बनाना रिपब्लिक आहे काय टोळ्यांचं राज्य आहे काय काही देशांना जाणून असं आहे की जी टोळी जी आहे प्रमुख दादागिरी करते तिचं राज्य चालतं तिथे त्या बनाना रिपब्लिक हे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार अस्तित्वात आलेलं लोकशाहीचं महाराष्ट्र राज्य आहे ते मंत्र्यांनी सुद्धा आणि पोलिसांनी सुद्धा हे दाखवून दिलं पाहिजे कायद्याच्या पेक्षा कोणी मोठा नाही आणि कायदा जर कोणी हातात घेत असेल तर पोलिसांनी त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे तो लहान नेता ने ना मोठा नेता ना या समाजाचा त्या समाज हा काही मता येत नाही ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी नाशिक